नमस्कार, मी manoj_kasabe, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता व्हिडिओमध्ये दुसरं माझ्या शेजारी कोण आहे तुम्ही म्हणसाल, तर हा आहे माझा नवीन शिष्य, अं, बार्शीवरून आहे आणि त्याचा कार्यक्रम होऊन दोन तीन महिने झालं आणि आता शाळेला सुट्ट्या लागल्यामुळं त्याला बोलवलं आहे शिक्षणासाठी. त्याचं शिक्षण सुरू झालंय आणि ह्या वयामध्ये शिक्षण घेतल्यावरती मुलं पुढं सगळ्या गोष्टी, शाळा शिकते ती, नोकरी करते ती आणि देवाच्या ज्या कार्य ते हे पण करते ती. म्हणजे देवाला बी कधी नाही म्हणत नाही ती, ना करत नाही ती. तर त्याचं शिक्षण चालू आहे, तर त्याची ओळख करून देतोय तुम्हाला.
नमस्कार, माझे नाव केशव प्रकाश काळे,
राहिला कुठं आहे तू?
बार्शीमध्ये.
हा बार्शीला राहिला आहे. आणि तुला कसं वाटलं की मला गुरु करायचं, असं कसं मनात आलं तुझ्या?
मी पप्पाचे व्हिडिओ बघून यूट्यूबवरचे, मग मी आईवडिलांना म्हणला मला हीच गुरु करायचे म्हणून.
हा, म्हणजे त्याने यूट्यूब बघून, व्हिडिओ बघून घरी सांगितलं मला केलं तर हेच गुरु करायचं. तर त्याला आवडल्या सगळ्या गोष्टी आणि कार्यक्रम वगैरे छान झालाय त्याचा मस्त. तुम्ही यूट्यूबला बघितलाय कार्यक्रम मागच्या व्हिडिओमध्ये, पण आता सुट्ट्या लागल्यामुळे शिक्षणासाठी ते आलाय माझ्याकडं. तर त्याला आपण आता हलगी वाजवायला शिकवणार आहे, नाचायला शिकवणार आहे, कसा डान्स करायला शिकवणार आहे, गाणं म्हणायला शिकवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केशवला गाणं म्हणायला शिकवणार आहे. तर केशव कसा गाणं म्हणतोय ते आपण बघूया, सगळ्यांनी बघा. केशवचं गाणं कसं वाटलं सांगा. आता मी तुला गाणं म्हणायला शिकवणार आहे आजपासून, शिक्षणाचा पहिला दिवस.
हा.
हा, प्रत्येक गोष्ट मी जी सांगेल ती मनातनं करायची, कधी करायची मन कधी करायची नाही, केली तर मनापासून करायची, ती आलंच पाहिजे.
नाही.
हा, मागं म्हण, मी जसं म्हणलं तसं. भक्तीचा टिकावा मारून पाया खांदीला,
भक्तीचा टिकाव मारून पाया बांधिला,
पाया खांदीला,
पाया खांदिला,
लखाबाई तू ग माझ्या
लखबाय तू ग माझ्या,
काळजात बंगला बांधिला,
लखबाय तू ग माझ्या काळजात बंगला बांधिला.
काळजात हाय. म्हणजे त्याच्या आवाजावरनं, त्याच्या ढकवरनं असं कळतं की ती शिकणार गाणं म्हणजे शंभर टक्के सक्सेस होणार आहे. आता दुसरं एक म्हणू, अंबान येडून ग वेड जीवाला किती लावलया ग.
अंबाना येडू ग, येड जीवाला किती लावलया ग.
बघा गणू बी आलाय तो का, गणू लाव, ए गणू ये इकडं, पोरा इकडे ये, ये इथं बस, ये इकडं लवकर ये गणू. चालू आहे दाखवायला सगळ्याला लाईव्ह. गणू बी कसा शिकला माझ्याकडं कसा नाही ती. चल इथे बस, चल इकडे ये, लाजू नको, चल चल. लाजतो फक्त कॅमेऱ्या पुढं, बाकी कार्यक्रमात लाजत नाही ती. इथं बस.
नाही येतोय. आता आलाय नळदुर्गवरून, एवढ्यातच ज्येष्ठ नळदुर्गवरून आलाय. कार्यक्रम आहे संध्याकाळी आम्हाला. आणि केशवला चालू आहे गाणं म्हणायला. त्याला अजून दाखवलं नव्हतं आपल्या पब्लिकला सगळ्यांना की केशव शिकायला आला असं दाखवलं नव्हतं. केशव येऊन आठ दहा दिवस झाले, केशव येऊन आठ दहा दिवस झाले, त्याला फक्त एन्जॉय करू दिला ह्या दहा दिवसामध्ये. बाकी त्याला काय ही कर ती कर, अभ्यास काय कुठला दिला नव्हता. तर त्याला आजपासून सुरू झालाय अभ्यास बाराखडी. हा गाणं म्हणायला शिकवतो त्याला. आणि गणूला बी तसंच शिकवत होतो बघा. परफेक्ट झालाय पोरगा. तुम्हाला तर माहित आहे सगळ्यांना, सगळं येतं, नाचा येतं, गाणं म्हणा येतं, वाजवा येतं, सारं येतं, आता सगळं शिकला. पण आत्मसात कसं केलं, जी दिल ती गोष्टी घेतल्या आणि जी टाकल ती शब्द उचलला आणि मनापासून केलं, नाही तर मनात जपून गुरुला गोष्टी केल्या की कुठल्या बी सक्सेस होत्या त्या. तसा शिकला. आता तीच आत्मसात तू करायचे. जसा तुला इथं बसून असा त्याचा बी व्हिडिओ केलाय, त्याला बी असं शिकवले सगळ्या गोष्टी. मनानं कुठली गोष्ट आज्ञा पाळायची, आपल्या वरिष्ठ आहे त्याचा सन्मान नेहमी करायचा, कोणाला महागारी बोलायचं नाही. हा पंचावन्न हजार पब्लिक बघताय आपलं चालूला त्या ठिकाणी.
आणि दगड घ्यायचं नाही आणि दगड घेऊन हाणायचं नाही
हा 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 दगड घेऊन हाणायचं नाही, दर्शन म्हणते बघा.
पुढे मामाला.
नाही हाणत, त्याला राग आहे थोडा. पण कसं आहे, गुरुला पुत्राला, गुरुच्या पुत्राला ज्यावेळेस गुरुचे शब्द कानात पडतात तेव्हा तो काहीतरी त्याच्यात बदल होऊ शकतो. पण आल्यापासून दहा दिवस झाले मी त्याला काय म्हणलोच नाही. खेळतोय, करतोय, फिरतोय, सगळ्या गोष्टी त्याच्यात मला नाही आहे का नाही. हा आजपासून त्याचं शिक्षण चालू झाले सगळ्या गोष्टीचं, शिकवायचं काम करायचं त्याला. हा बघ एकदा लाजतंय लय पोरग, कॅमेरा पुढं लाजतो असा, कार्यक्रमात नाही लाजत.
मी नाही लागत.
हा ती तर पोरग लाजतच नाही बारक. हा यायचंय का? ये चल. हा दर्शन आपला दर्शन म्हणतोय मी येऊ. तुला गाणं म्हणायचंय का? येत आहे ना? मग आपल्या पब्लिकला गाणं म्हणून द्यावं लागतंय. ती आंबा माझी छान ग छान, आई गातोय तुझं गाणं, हे गाणं म्हणून द्यावं लागेल आपल्याला. हा आता चालू कार्यक्रमात चालू आपण आलोय पुढं मोबाईलवरती, कॅमेऱ्यावरती आपण आलोय आता. मग पब्लिक म्हणून दर्शनला तुमच्या बोलवलाय, पण एखादं गाणं म्हणून दावलं नाही, म्हणून दावं लागल. आंबा माझी छान गातोय तुझं गाणं म्हणून दावा. तर मंडळी तुम्हाला गाणं म्हणून दावलं आपला दर्शन, ऐकूया.
मी पण म्हणतो हा चल, मी पण म्हणतो हा.
म्हणून आंबा
हा म्हणा. हा मोठ्यानं आवाज गेला पाहिजे कॅमेऱ्यापर्यंत.
हा चल. हा चल.
हा
हा.
उसकिला
उचकी लागते का? बरं उचकी न लागता म्हणायचं. हा
हं.
मोठ्या आवाजात आंबा माझी छान ग छान.
कसलं
हा
ऐकत
हा म्हण. हा
आंबा माझी छान नवया छान ऐकत तुझं गाणं ऐकत तुझं गाणं.
हा, पुन्हा दुसरं काही कडवं आहे का त्याचं?
नाही.
गाण्याला आलंय कोण बाय कोण, हा कसं आहे ती?
गाण्याला आले कोण बाया कोण,
आणि गातो या तुझं गाणं.
ऐकत तुझं गाणं.
हा मस्त मस्त, thank you. हा चला जावा मग फॅमिलीला नमस्कार करा, आधी नमस्कार करा.
नमस्कार.
नमस्कार.
हा तर मंडळी
गुचकी लागते लेकराला.
मग तुला एक गाणं लिहून देणार आहे, ते गाणं पाठ करायचं हा, व्यवस्थित चालीत म्हणायचं, सुरात म्हणायचं, हा ध्यान द्यायचं.
हम्म. हा.
आणि नाचायचं एक दोन आहे ती धावणार आहे, ती बी बरोबर पाठ करायचं त्याचं.
हम्म.
हा करतोय ना?
हा.
एकदा एक गाणं कडवं म्हणून दाव, मग तुला नाचायचं कसं ते शिकवतो. हा हा जसं की नाद दिन दिन ना नाद दिन दिन असं तसं.
हम्म.
तुला कुठलं गाणं आवडतं?
मला आंबा माझी छान आहे ते गाणं.
आवडतं ना?
हं.
म्हणून दाव एकदा मग.
आंबा माझी छान ग बाई छान, आई गातोय तुझं गाणं, आई गातोय तुझं गाणं.
हा मोठ्या मोठ्या आवाजात म्हणायचं, आंबा माझी छान बया छान, अन गातोया तुझं गाणं, आई गातोया तुझं गाणं. हा
आंबा माझी छान बाई छान, आई गातोय तुझं गाणं, आई गातोय तुझं गाणं.
हा जमतंय. कडवं लिहिलं नाही ना अजून?
नाही.
गाणं ऐकायचं, लिहून घ्यायचं आणि पाठ करायचं कुठलं बी.
हम्म.
हा आता नाचायचं कसं तुला शिकवायचं. हा चला, तीन चार.
हम्म.
हा करू का सर?
एक.
शाळेत कदम ताल आहे का तुम्हाला? झालाय ना? तर एक दोन एक दोन होतं का? तसं आहे. पण ही उजवा पाय आधी कसा, एक दोन तीन चार. आता इकडं जायचं, एक दोन तीन चार. ह्याला काय म्हणते ती? दिडकी.
दीडशे.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. हा कर बरं.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार,
यार फाकड्या लगेच देणार राहते. एक दोन तीन चार. हा
एक दोन तीन चार,
एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार,
मग हीच आता ह्याला आपल्याला एक स्टेप तयार करायची ह्याच्यामध्ये. डावा पाय पुढे घ्यायचा असा, डावा घेतला. हा आता ही आता असा वर घ्यायचा, एक उजवा हात वर, डावा हात खाली. हा हा एक दोन तीन चार असं फिरायचं. हा
एक दोन तीन चार,
हा फिर एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
एक
हा
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार,
थोडं माग, असं थोडं माग व्हायचं असं.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
हा तसं राईट. हा कंबर हलवत तीन चार लगेच शिकला बघा, स्टेप बसली आता. एक दोन तीन चार. आता ह्याच्यावर काय जरी वाजवलं हलगी कशी बी वाजवू दे. हा तो नाच, मी वाजवतो त्याच्यावर. हा डांगडांग नाकडांग डांगडांग नाकडांग डांगडांग नाकडांग, फक्त चाल ताल ऐकायचं, त्या तालावरच झालं पाहिजे, वाढ नाही गेलं पाहिजे. म्हणजे हलगी एकीकडे वाजवून आपण एकीकडे नाचायचं नाही, जसं टिपूर पडल असंच नाचायचं. हा प्रॅक्टिस सुरू. एक दोन तीन चार, एक पायात आवाज आला पाहिजे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, पुढचा बी आवाज येतो हो. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन. हा वाढ जातोय पाय, उड्डा आवाज पाय पुढं पाहिजे. हा असं फिरायचं हो, थोडं वाकायचं मग. हा कंबर हलवायची अशी. डांग नांग नाक नांग डांग नांग नाक नांग डांग नांग नाक नांग डड्ड नांग नाक नांग डांग नांग. वर बी बघायचं असं, पुन्हा मान हलवायची असं, ह्याच्यावरच ह्याच्यावरच मान हलवायची. डांग नांग नाक नांग डांग नांग, वर बघायचं. हा पुढं बघून. हा जमलं. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन. हा आणि ह्याच्यावरच एक दोन तीन चारचा जास्त सराव करायचा. ह्याची दिडकी तयार होते. हा दिडकी म्हणजे डबल पाऊंड असतो ती. हा स्पीड. हा एक दोन तीन चारचा कर. हा हे वाजण्यावर झालं, पण हे एक जागी थांबून एक दोन तीन चार. हा
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार,
हा आता ह्याच्या स्पीड वाजा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. हा
एक दोन तीन चार, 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 एक दोन तीन चार.
हा ही हा आता ह्यातला स्पीड वाजवायचा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. हा अशी प्रॅक्टिस करतो इकडे इकडं. आणि ह्याचा स्पीड जास्त झाला की मग एक जागीच मारलं का त्याची दिडकी तयार होते. हा ढंग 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 ढंग, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. हा राहील ना ध्यानात आता.
हो.
ह्याची लई प्रॅक्टिस करायची. हा आणि गाणं लिहून दिलं ते गाणं पाठ करायचं आणि हे एक दोन तीन चारची प्रॅक्टिस करायची.
हा. हा.
नमस्कार कर सगळ्यांना. केशवचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Good boy.
Thank you.